नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं number one news channel S B N news आणि मी जयश्री शेलार. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. नोटाबंदी विरोधात राज्यभर काँग्रेस राष्ट्रवादी रस्त्यावर, कोल्हापुरात म्हैशी बांधून आंदोलन तर पुण्यात एटीएमची काढली अंत्ययात्रा. कृष्णा नदी पाणी वाटपाबाबत तेलंगणाची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. महाराष्ट्राच्या वाट्याचे सहाशे सहासष्ट टीएमसी पाणी कायम, सुप्रीम कोर्टाचा शिक्का. भिलवडी प्रकरणाच्या निषेधासाठी उद्याच्या निघणाऱ्या मराठा क्रांतीच्या मोर्चाला पोलिसांचे आवाहन. बेकायदेशीर बंदमध्ये नागरिकांनी सहभागी होऊ नये, जिल्हा पोलीस दलाचे आवाहन. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील बाबुळगाव गावात पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शनसाठी खुदाई करताना सापडली मुघलकालीन तांब्याची नाणी. आणि पुत्रदा एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपुरात लाखो भाविक दाखल.